नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
दौलत अथर्व कारखान्याचा 42वा गळीत हंगाम शुभारंभ गुरुवारी पृथ्वीराज मानसिंग खोराटे यांच्या हस्ते संपन्न झालाय. विधिपूजन यशवंत रामा गायकवाड दाम्पत्याच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी सौभाग्यवती मनीषा मानसिंग खोराटे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी दिनेश मुनोत, संगीता महानुगडे, मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मराठे, technical GM Mansingh Patil, chief chemist Dattakumar Raktade, electric manager Sachin Naik, शेती अधिकारी पांडुरंग पाटील, केनयार्ड supervisor Pandurang Sarvade, engineer Rajkumar Desai, store keeper Vijaykumar Desai, PRO Dayanand Devan, civil engineer Deepak Shinde, सुरक्षा अधिकारी संभाजी साळुंखे यांच्यासह पदाधिकारी, कामगार उपस्थित होते. यंदा दौलत अथर्व साखर कारखान्याने 7 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलंय. कामगार, तोडणी वाहतूकदार तसेच ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या सहकार्यानं ते नक्की पूर्ण करू, असा विश्वास पृथ्वीराज खोराटे यांनी यावेळी व्यक्त केला. तरी चंदगड, आजरा, गडहिंग्लजसह सीमा भागातील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस कारखान्याला पुरवठा करून सहकार्य करण्याचं आवाहन खोराटे यांनी केलं. यावेळी सीईओ विजय मराठे म्हणाले, येणारा गळीत हंगाम लवकरच सुरू करणार आहे. कारखान्यानं जवळपास 750 तोडणी वाहतूक यंत्रणा सज्ज केली आहे. त्यामध्ये स्थानिक टोळ्यांना प्राधान्य देण्यात आलंय. त्याचबरोबर बीड भागातील टोळ्याही बांधल्या गेल्यात. येणाऱ्या काळात शासन नियमानुसार गाळप हंगाम सुरू करणार असल्याचं सांगितलंय. अथर्व दौलतचे मार्गदर्शक चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या नेतृत्वात कारखान्याची वाटचाल यशस्वीरित्या सुरू आहे. कारखान्यात अत्याधुनिक तंत्रज्ञान, यंत्रसामग्री बसवण्यात आली आहे. गाळप क्षमता वाढवण्यासाठी आवश्यक सर्व तयारी करण्यात आली आहे. तर यावर्षी 7 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. ते पूर्ण करण्यासाठी कामगार, तोडणी वाहतूकदार यांची यंत्रणा सज्ज आहे. तरी भागातील सर्व ऊस पुरवठादार शेतकरी यांनी जास्तीत जास्त ऊस पुरवठा करावा, असं आवाहन त्यांनी केलं.